नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सावित्रीच्या लेकी बनताना हा लेख पाहणार आहोत. हा लेख मी स्वरचित असा लिहिलेला आहे. चला तर मग पाहूयात सावित्रीच्या लेकी बनताना. क्रांतीला क्रांतीने जोडूयात, अंधश्रद्धेला गाडूयात. क्रांतीला क्रांतीने जोडूयात, अंधश्रद्धेला गाडूयात आणि आपण साऱ्या पुन्हा पुन्हा परिपक्व होऊयात. ही परिपक्वता म्हणजे नेमकं काय हो? सावित्रीसारखं दिसणं, बोलणं, वागणं आणि चालणं की आपल्यातल्या स्त्रीला पुन्हा पुन्हा सिद्ध करणं? काहीतरी तफावत आहेच की नाही? पण अशी ही तफावत असली तरी आपण साऱ्या विसरून गेलोय आपल्या व्यथा, वेदना आणि इतरांना मदत करण्याची भावना. स्त्री म्हणून जगण्याची वृत्ती आणि वृत्तीला आपण कुठेतरी बांधून ठेवलंय का? की आपण विसरून गेलोय आपण सावित्रीच्या लेकी आहोत ते? आम्हाला आकर्षित करतं सौंदर्य, उगाचच दुसऱ्यांना प्रदर्शित करून दाखवायचं. पण असं असलं तरीही आम्ही विसरून गेलोय का की यासाठीच आपल्या घराचा उंबरा ओलांडण्यासाठी प्रत्येक स्त्रीला आपल्या घराचा उंबरा ओलांडता यावा म्हणून सावित्रीनं दगड, शेण आणि चिखलफेकही झेलली होती का? चूल आणि मूल यातून बाहेर पडून स्त्रीनं साक्षर व्हावं, पण स्त्रीनं साक्षर होताना सावित्रीनं सांगितलं का चूल आणि मूल बंद करा? तहानेल्याची तहान, भुकेल्याची भूक भागवा, ही शिकवण सावित्रीचीच ना? पण तहानेल्याची आणि भुकेल्याची तर सोडाच, पण आपल्या साध्या घरातील लोकांची देखील तहान आणि भूक आपण भागवतोय का? आता मला सांगा, आपण सावित्रीच्या लेकी कशा? निरपराधांना अत्याचार होताना पाहतोय आपण. शिक्षित झालो पण आजही कुंठितच राहिलो. इतकं सगळं असून देखील उंबरा ओलांडता मात्र ओलांडताना मात्र आपण आपलं कार्य मात्र विसरून गेलो. आता हे सगळं असताना आपण सावित्रीच्या लेकी कशा? सावित्री बनून हिंडताना आज नऊवारी नेसली, कपाळावरती चिरी थाटली, हातात पुस्तक धरून संपूर्ण प्रदर्शनभर फिरलो आणि फिरताना अगदी सावित्रीची प्रतिकृती म्हणून, हुबेहूब प्रतिकृती म्हणून गावभर हिंडलो. पण विचारांची सावित्री मात्र भिडेवाड्यातच थांबली.
म्हणून म्हणते, अहो सावित्री बनू नका, पण सावित्रीच्या लेकी म्हणून घेताना आपल्या विचारांना आवरा, आपल्या परिपक्वतेच्या फळाला पुन्हा पुन्हा सावरा. कारण आज म्हणावंसं वाटतं, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, एक तरी गुण अंगी घ्यावा, हाची सांगतो बोध खरा, हाची सांगतो बोध खरा. असा आजचा हा लेख सावित्रीच्या लेकी बनताना तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.